Tasgaon नगर परिषद निवडणूक 2025-26, प्रभाग क्रमांक 10, तासगाव भिलवडी नाका येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची कॉर्नर सभा संपन्न. तासगाव भिलवडी नाका येथे झालेल्या प्रभावी कॉर्नर सभेत राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. सभेला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सभेमध्ये उपस्थित मान्यवर: राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस प्रतापनाना पाटील, बीजेपी किसान मोर्चा अध्यक्ष संदीप आबा गिड्डे पाटील, तालुका अध्यक्ष सचिन पाटील, तानाजी अप्पा, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ ज्योती अजय पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार दिनेश पवार, नगरसेवक पदाचे उमेदवार अस्मिता पवार, तासगाव महिला आघाडी छायाताई पाटील. सभेतील ठळक मुद्दे. अजय काका यांनी रोहित पाटील यांच्यावर गंभीर सवाल उपस्थित केले. अर्ज भरण्याच्या अगोदर अवघ्या अर्ध्या तासात सांगितलेल्या निर्णयामुळे 30 वर्षे निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा अवमान झाला, असा आरोप त्यांनी केला. अमोल नानांच्या घरातून उमेदवारी दिली असती तर कुठलीच अडचण आली नसती, पण ज्या व्यक्तीला उमेदवारी दिली त्यांचे नाव ऐकताच अमोल नानांची तळपायाची आग मस्तकात गेली, असे काका यांनी जाहीरपणे सांगितले. संदीप आबा गिड्डे पाटील यांनी भाजपच्या स्थानिक नेतृत्वावर टीका केली. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार ते ज्योती अजय पाटील यांच्या पाठीशी उभे असल्याचे त्यांनी स्पष्ट सांगितले. स्थानिक कार्यकर्त्यांनी आदेश पायदळी तुडवले असल्याचा आरोप त्यांनी केला. प्रताप नाना पाटील यांचे आवाहन, अजितदादांच्या माध्यमातून भरघोस निधी आणून प्रभागाचा सर्वांगीण विकास करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. 2 तारखेला घड्याळ चिन्हासमोरचे बटन दाबा, विजय आपलाच आहे. 3 तारखेला गुलालही आपलाच उडणार, असे प्रतापनानांनी आवाहन करताच उपस्थितांनी जोरदार प्रतिसाद दिला. तासगाव प्रतिनिधी अनिल साळुंखे.
जनतेला आणि मतदार बंधू भगिनींना मला तुम्हाला थोडक्यात संवाद साधायचा आहे. तर मी ज्योती अजय पाटील, तासगावच्या थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ या चिन्हावर ही निवडणूक लढवत आहे. तासगावचं नगराध्यक्षपद महिलांसाठी 5 वर्षासाठी खुलं झालं आणि तासगावच्या या राजकारणामध्ये एक वेगळं वळण आलं. वर्षानुवर्ष चालत आलेल्या सत्ता संघर्षात फक्त आणि कारण आजपर्यंत ज्या झाल्या नाहीत त्याला कारण होती की कुणाला ती तळमळ नव्हती, कुणाला वेळ नव्हता, कुणाला देणं घेणं नव्हतं तुमच्या समस्यांची आणि पारदर्शी कारभार नव्हता. तर आता संपूर्ण कारभार हा पारदर्शीच असणार आहे. त्यामुळे ह्या मूलभूत गरजा तर पूर्ण होतीलच, पण त्याच्या पुढेही जाऊन मी महिलांना सांगत राहिले की आपण आता संकुचित विचार न करता, कुठल्याही पद्धतीच्या प्रलोभनांना बळी न पडता आपल्या मनामध्ये एक चांगलं वळण आलेलं आहे, चांगला विचार आलेला आहे, त्या विचाराशी आपण शेवटपर्यंत एकनिष्ठ राहूया. प्रामाणिकपणानं तो विचार मतदान करेपर्यंत आपल्याला जपता आला पाहिजे, तिथून पुढे पण तो विचार जपता आला पाहिजे.
तर अशा पद्धतीनं ही प्रचाराची मोहीम मी करत होते आणि करत आहे. खूप खूप छान रिस्पॉन्स देत आहेत महिला. कुठंतरी ते घुसमटलेले श्वास बाहेर पडतात असं वाटत होतं. महिला स्वतःहून मला त्यांच्या समस्या सांगत होत्या. तर अशी प्रचार मोहीम सुरू आहे. सर्व उदंड प्रतिसाद मिळत आहे आम्हाला खूप असा. तर राजकारण हे सामाजिक पर्यावरणाचा भाग म्हणून राहणारच आहे, पण त्याचं प्रदूषण टाळावं, शुद्धीकरण घडावं आणि आपल्या सामाजिक आरोग्य सुधारावं यासाठी आपण सर्वांनी एक सर्व धर्म समभाव जपणारं तासगाव, गुण्या गोविंदाला नांदणारं तासगाव, माणसातलं माणूस पण जपणारं तासगाव, यासाठी तरी आपण घड्याळ या चिन्हाला मतदान करून घड्याळाला प्रचंड मतांनी विजयी करा. आणि आपल्याबरोबर म्हणजे एक प्रामाणिक काम करण्याची, प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची माझी तळमळ आहे. जोडीला माझे पती अजय कुमार पाटील यांचा नगरपालिकेचा गाढा अनुभव आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन अजितदादा अर्थमंत्री आहेत, घड्याळाचा खंबीर पाठिंबा आपल्या बरोबर आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी आता विचार करा, जर विकास हवा असेल तर आता विचार करायला हवा आणि घड्याळाला प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
नाट्य आहे. आदरणीय आमदारांनी 2 वाजता मला सांगितलं की अजय काका तुम्हाला थोडंसं थांबावं लागतंय आणि यावेळी आपण एक दुसरा उमेदवार देतोय. त्यावेळी माझ्या डोक्यात अमोल नानांचं नाव होतं. आमच्या डोक्यात तिकीट मिळेल एक तर मला किंवा एक तर अमोल नानांच्या मिसेसना. ठीक आहे म्हणलं दादा, मला नसेल तर अमोल नानांना तिकीट तुम्ही दिलंय. नाही नाही म्हणले, अमोल नानांना पण थांबवले. थोडासा गोंधळ उडाला मॅडम मनात. ठीक आहे दादा म्हणलं, तुम्ही दोघांना पण थांबवलंय तर उमेदवार तर सांगा आम्हाला. नाही, एक 5-10 मिनिटांना तुम्हाला सांगतो. नाही म्हणलं, तुम्ही उमेदवाराचं नाव डिक्लेअर करा, त्याच्यानंतर मग आपण पुढचं बोलू. आणि त्यांनी जे नाव सांगितलं त्या नावानंतर आतून एक अशी उर्मी तयार झाली की तासगाव शहराला आपण ज्यावेळी नेतृत्व देणार आहे ते नेतृत्व कुठल्या प्रकारचं असावं. या मी एक सामान्य कार्यकर्ता, 30 वर्ष आबांच्या बरोबर काम केलेला. माझी पत्नी पण आबांच्या प्रचारात असायची, इतर ठिकाणी प्रचारात असायची, सामाजिक कामात असायची. फारसं काय वलय आमच्या पाठीमागे नाही आहे, परंतु आमच्या उमेदवारीमुळं या जिल्ह्याचे आदरणीय खासदार आणि या तालुक्याचे आमदार यांना या ठिकाणी सभा घ्यावी लागली. हा माझा फार मोठा विजय आहे.
काल थोडीशी सभा मी ऐकली. आदरणीय खासदारांनी आपल्या भाषणात सांगितलं की 30-30 वर्ष आपण ज्या पक्षाशी प्रामाणिक राहतो त्या पक्षाशी थोड्याशा कारणासाठी गद्दारी करून त्यातून बाहेर पडणं हा खूप मोठा म्हणजे वेगळा विचार आहे. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, लोकसभेच्या इलेक्शनला तुमची महाविकास आघाडी होती. महाविकास आघाडीनं अधिकृत तिकीट पैलवानांना दिलेलं होतं आणि तुम्ही काँग्रेसमध्ये होता. तुम्ही काँग्रेस पक्ष सोडून बंडखोरी केली, तो काय वेगळा विचार नव्हता का? ती प्रतारणा नव्हती काँग्रेसची? ज्यावेळी तुम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवताय त्यावेळी आधी स्वतः विचार करा की आपण लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळी काय केलं होतं. तुम्ही सुद्धा पक्षाची गद्दारी करून अपक्ष तिकीट घेऊन उमेदवार म्हणून उभा राहिला आणि निवडून आला, म्हणजे महाविकास आघाडीशी तुम्ही गद्दारीच केलेली होती. खरं तर तुम्हाला निवडून आणलं आम्ही, तुमचं पाकिट आसपास पण कुठं नव्हतं, पण या तासगाव शहरात आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी काम करून तुम्हाला विजय मिळवून दिला. आणि आता ती मला खंत वाटते की काय म्हणून संजय काकांना मी विरोध केला की असला माणूस आम्ही निवडून आणला. खरोखर संजय काकांची कॅपॅसिटी आहे खासदार व्हायची, परंतु नशिबाचा खेळ आहे. त्यावेळी पक्षाशी आम्ही प्रामाणिक राहून त्यांना मदत केली. जाऊ दे, त्या गोष्टी जाऊ देत, जास्त काही टीका करण्याचं माझं तंत्र नाही आणि माझी ती वृत्ती पण नाही आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मला फक्त एकच आव्हान करायचं आहे की आपण आता तासगाव शहरासाठी स्वतंत्र विचार करू. डीएम बापू आदरणीय गुलाब काकांच्या नंतर या तासगाव शहरात या दोन्ही लोकांनी नेतृत्व तयार होऊन दिलं नाही, पण आता ही योग्य वेळ आलेली आहे की चिंचणी आणि अंजनी यांचे निर्णय आपल्यावर लादून घेण्यापेक्षा आपण आपले निर्णय स्वतः घेऊया. आणि यासाठी आपल्या या तरुण वर्गाची, आपल्या या महिला भगिनींची आणि आपल्या या तमाम नागरिकांची साथ आम्हाला हवी आहे. यासाठीच आपण येणाऱ्या 2 तारखेला.
भगिनींनो, खरं तर ही इलेक्शन धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी झालेली आहे. आपण बघतोय प्रभागात काय परिस्थिती आहे. कार्यकर्ते दिवसभर रात्रभर राबतायत. जनशक्ती जरी आपण कमी असलो तरी जो सायलंट मतदार आहे तो आपल्या बरोबर आहे, लक्षात ठेवा.
समोर प्रलोभन येतील, पैसे वाटप होईल, दारू मटण जे चालू आहे ते समाज बिघडवण्याचं आणि येणारी आपली पिढी बाद करण्याचं काम चालू आहे. हे प्रत्येक घरातल्या सुज्ञ नागरिकांना जाणून घेणं गरजेचं आहे. 8 दिवस तुम्हाला जे मिळेल ते खाऊन घ्या, पण 5 वर्ष तुम्हाला जे आता पैसे लावते त्यांना पैसे हे वसूल करायचे नगरपालिकेत जाऊन, एवढं डोक्यात ठेवा. आणि या 5 वर्ष त्यांना उराव बसवून घ्यायचा आहे का आपण विकास करून घ्यायचा आहे, हे मतदार बघून बंधू भगिनी जाणून घेण्याची गरज आहे. आपली तासगावची जनता गेली 40 ते 50 वर्ष दोन घराण्याभोवती राजकारण फिरतंय. वेळोवेळी प्रत्येक जण सांगतोय मी हा विकास केला, तो विकास केला, पण काय विकास केला, पण अजून विकास केलाय म्हणून सांगितलं जाते, पण तुम्ही 40-50 वर्ष करताय काय हे प्रश्न आपण विचारणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक इलेक्शन येऊ द्या, विषय वेगळा असतोय, त्या इलेक्शनला तेच प्रश्न घेऊन यायचे आणि मी काय केलं आणि पुढं काय केलंय हे दोघंच एकमेकाला आयुष्यभर पुन्हा यांचीच गुलामगिरी करत बसावं लागेल. हा विचार करा. अजय काकांच्या माध्यमातून एक निष्कलंक साध्या वाळल्या पालापाचोळ्या सुद्धा त्या माणसाने कुणाला त्रास दिला नाही, अशा माणसाला निवडून देणं गरजेचं आहे. अजय काकांच्या बरोबर काकी आहे, काकींचा स्वभाव आपण बघतोय, स्त्रियांच्या बाबतीत जी तळमळ त्यांची आहे ती आपण जाणून घेऊया आणि त्यांच्या ज्या आपल्याला ज्या त्यांच्याकडून अपेक्षा आहेत त्या 100% पूर्ण करतील एवढी मला खात्री आहे. बोलत बोलत रात्री इथंच सभा झाली, त्या सभेत आमदार साहेब बोलून गेले, खालच्या प्रभागातल्या मतदारांना निवडून देतायत, त्याचबरोबर हा शब्द वापरला, तुम्ही वरच्या उमेदवाराला सुद्धा निवडून आणायचा आहे, लक्षात ठेवा.
ओव्हरऑल जर पाहिलं तर समोर दोन बलाढ्य शक्ती आहेत, एक प्रस्थापित लोक आहेत, रिमोट कंट्रोलनं राज्य करतात, ते प्यादी सोडतात मैदानामध्ये आणि प्याद्यांच्या थ्रू ते राज्य करतात. आणि प्रस्थापितांच्या विरोधात जर लढायचं असेल तर व्यवस्थित सगळ्या शक्ती आपण महायुतीतले एकत्र झालं पाहिजे. आणि या ठिकाणी एक प्रबल आणि बलाढ्य उमेदवार जर म्हटलं तर अजित पवार गटामध्ये त्या ठिकाणी ज्योती काकींच्या रूपानं उपलब्ध आहे. त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांचा निर्णय होता की काही माझी अडचण नाही, तुम्ही करू शकता. परंतु समोरच्या लोकांनी अगदी उमेदवारच महाबळेश्वरला नेऊन ठेवले, माघार घ्यायला पण मुख्यमंत्री सांगितल्यानंतर उमेदवार उपलब्ध नव्हता. त्यामुळं ही जी शक्ती आहे ही शक्ती एकवटू शकली नाही. परंतु हा अट्टहास कशासाठी, जसं मगाशी अजय काकांनी सांगितलं की काल इथं खासदारांनी हे घेतली, काय सभा घेतली, आमदारांनी सभा घेतली, सचिन दादांनी सांगितलं की या ठिकाणी आदरणीय संजय काका पाटील असतील, प्रभाकर बाबा असतील, शिवाजी वाहिनी असतील, त्यानंतर ज्योती काकी असतील, म्हणजे इकडचं चिंचणीकडची जवळजवळ 4 मंडळी घरातली, अंजनीतली जवळजवळ 4 ते 5 मंडळी, प्रचार सुरू झाल्यापासून मी पाहतोय वरचे गल्लीपेक्षा दुसरा अजून काहीतरी तासगावमध्ये भाग आहे, तिकडे कुठं प्रचारालाच दिसत नाहीये, त्यांना फक्त एकच भाग दिसतो की वरचे गल्ली. म्हणजे या ठिकाणी ज्याच्या नावातच अजय आहे जे नावातच ज्यांच्या अजय आहे, या अजय काकांनी एवढी माणसं गोळा करून ठेवलेली आहेत, ज्यांच्यासाठी, ज्यांच्या पाठीमागे उभारण्यासाठी मला देशातला सगळ्यात मोठ्या पक्षाच्या विरोधात बंड करावं लागलं, ज्या पक्षाचा पंतप्रधान आहे अशा पक्षाच्या विरोधात बंड करून मी त्यांच्या पाठीशी उभा राहिलो. एक नवीन ज्योत फुलवण्यासाठी, विकासाची ज्योत फुलवण्यासाठी, सुरक्षेची ज्योत फुलवण्यासाठी, या ठिकाणी तासगावच्या अस्मितेची ज्योत फुलवण्यासाठी, स्वाभिमानाची ज्योत फुलवण्यासाठी, आणि ती ज्योत म्हणजे ज्योतिका. बेसिकली सांगायचा मुद्दा असा आहे की आजपर्यंत तासगाव शहरावरती सन्मान्य गुलाब काका असतील, DM राऊत असतील, यांच्यानंतर जे काही नेते उपलब्ध झाले ते केवळ त्या ठिकाणी म्हणजे अजय काका त्या ठिकाणी एक निष्ठावंत आराराबांचं संपूर्णपणे त्या ठिकाणी काम पाहत असताना आज आराराबांना देखील वैकुंठामध्ये सुद्धा अश्रू येतील की त्या ठिकाणी रोहितच्या माध्यमातून एक कशा प्रकारे अन्याय एका एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वरती झाला. कसं असतं, एखाद्याला जर दाबून ठेवायचं म्हटलं, एकनिष्ठता असते, त्याच्यामध्ये स्वाभिमान असतो, तर ती जर सगळ्यांनी गृहीत धरायची म्हटलं तर मग त्या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी सांगतो की अजय काका एक व्यक्तिमत्व तसं चळवळीतला एक पुरोगामी विचाराचा, मी सुद्धा एका चळवळीतनं आलेला आहे, शेतकरी चळवळीतनं आलेला आहे. काही फार थोड्या लोकांना माहित असेल.
90ला आबांचं पहिलं निवडणूक झाली त्यावेळी मी आबांच्या बरोबर होतो. अनेक वर्ष काम केल्यानंतर या तासगावच्यासाठी आम्ही काहीतरी करू अशी भावना होती. खरं तर ज्या पद्धतीनं अजय काकांच्यावरती अन्याय झाला, अजय काका हतबल झाले होते, पण त्यांनी तेवढ्या त्या दुःखाच्या प्रसंगामध्ये सुद्धा सांगितलं, नाना स्वर्गीय आर आबांचं घड्याळच मी बांधणार आहे, मी घड्याळ सोडणार नाही. ही जी भावना तुम्ही व्यक्त केली ती अंतःकरणाबरोबर तुमची चांगली भावना होती आणि चांगली भावना असल्यानंतर चांगल्या माणसांचं निश्चितपणे यश आल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतं काका, लग्नाच्या नंतर तुम्ही पहिल्यांदाच असं काकींचं नाव घेतलं असेल आज, बरं वाटलं काय दोन. हा ठीक आहे. माझं असं झालं होतं, मी एक वेळ माझ्या निवडणुकीच्या निमित्तानं विजय झालो आणि माझी मिरवणूक निघाली होती. सगळ्या माता भगिनी मला ओळखत होत्या, मी आपला नमस्कार घालत होता आणि समोर माझी बायको आहे, माझ्या लक्षात झालं नाही, मी पण तिला नमस्कार घातला. ती म्हणजे असं का करतोय? नाही म्हणलं माझ्या काही लक्षात आलं नाही. तसं आता काका पण आवड म्हणतात, बरं वाटलं. आणि आता महिला राज्य आहे, महिला सुशिक्षित आहेत, महिलांची ताकद आपल्याला द्यायची आहे. आणि सगळ्यापेक्षा तुम्हाला एकच सांगतो, महिलांच्यासाठी जर ह्या राज्यामध्ये जर कोण काम करत असेल, लाडक्या बहिणींच्यासाठी जर कोण काम करत असेल, ते आदरणीय दादा आहेत, अजित दादा. यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांचं काम चालू केलेलं आहे. दादांनी शेतकऱ्याच्यासाठी खूप मोठे चांगले निर्णय घेतले. 3 HP, 5 HP आणि 7.5 HP पर्यंतच्या मोटारीची वीज बिलं अजितदादांनी माफ केली. कामाचा माणूस आहे. निश्चितपणे अशा माणसाच्या पाठीशी आपण उभा राहूया आणि त्यांच्याकडून जे जे आणता येईल ते आणूया. पण तासगावचा विकास करूया, शहराचा विकास करूया आणि या शहराचा संपूर्ण विकास करण्याची जबाबदारी आदरणीय ज्योती काकींची आहेत. त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या महिला भगिनी आहेत, आमच्या अस्मिताताई पवार आहेत, आमचे छायाताई पाटील आहेत, आमचे दिनेश पवार आहेत. एक किस्सा सांगतो. दिनेश पवार 2004 साली मी शिवसेनेचा उमेदवार होतो आणि माझा प्रचार प्रमुख दिनेश पवार होता. योगा कसा असतो बघा, मी जिल्हाध्यक्ष झाल्याबरोबर पहिलं पत्र दिनेश पवार देऊन टाकलं की शहराचा अध्यक्ष तो म्हणून. ते म्हणतात नाना नको मला, मी आपलं फोनला माझं चांगलं चालू काय नाही म्हणलं तुम्हाला पाहिजे. सचिन दादाची तीच अवस्था आहे. आमचे सचिन दादाचे वडील आणि मी मित्र, काय नाही म्हटलं दादा तुम्ही तालुक्याचा अध्यक्ष काम करायचं. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही काम करतोय. निश्चितपणे आपल्याला यश मिळेल त्या दृष्टीनं तुम्ही वागलं पाहिजे. आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, घरोघरी कोण असेल जरा माहिती काढून. आणि मला माझ्या विशेषतः तरुण बहिणींना सांगायचं आहे, खूप मोठी जबाबदारी तुमची आहे. ज्योती काकींचा विजय हा तुमच्या महिलांच्या प्रयत्नावरती राहणार आहे. त्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे जोरदार काम करा. आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि संदीप आबा शेवटपर्यंत ठाम राहिलं आपल्याला, त्याच्या आईला गुलाल घेऊन मुंबईला जायचंय आणि तुम्हाला घेऊन जाणार मी. काय त्यांनी आल्याला मला एक मेसेज दाखवला की त्यांनी आदरणीय मुख्यमंत्र्यांना एक मेसेज पाठवला होता की तासगावमधून ज्योती काकी या सुशिक्षित आणि चांगल्या उमेदवार आहेत आणि त्यांना भारतीय जनता पक्षानं पाठिंबा द्यावा, असं त्यांनी एक मेल केला होता मुख्यमंत्र्यांना आणि SMS केला होता. त्यांचा परत मेसेज आला की माझी काही हरकत नाही, तुम्ही निर्णय घ्या. पण इथले काही भाजपचे जे आहेत संधी साधू लोक, ठरलं होतं माझ्या ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आदरणीय अजितराव घोरपडे सरकार, आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून भाजपचे नेते ठरवलं होतं की प्रत्येक पार्टीला आपापले अर्ज
पोट तिडकीनं हृदयापासून त्यांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. या ठिकाणी सर्वच घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवणारे आणि पुरस्कृत झालेले सगळ्याच उमेदवारांच्या या आपल्या सभेच्या निमित्तानं सर्वांनीच आपण आता बदल करण्याची गरज आहे, परिवर्तन करण्याची गरज आहे. याच्या अगोदर एका वक्त्यानं खूप सुंदर परिवर्तन हे का आणि कशासाठी आपण करायचं त्याचा खूप चांगला असा विचार या ठिकाणी मांडलेला आहे.
काल 2 दिवसापूर्वी पागे गल्लीमध्ये सभा झाली आणि त्या ठिकाणी सुद्धा चांगले विचार या ठिकाणी मांडले गेलेले आहेत. खरं तर बराच वेळ झालेला आहे, आबांनी बोलण्यासारखं आता काही ठेवलेलं नाही, पण आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, अजित पवार पक्षाला मतदान का करायचं, आपण घड्याळाला का मतदान करायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ज्या महिलांना, ज्या भगिनींना, ज्या अजितदादांच्या सगळ्या लाडक्या भगिनी आहेत त्यांना अजितदादांनी पैसे चालू केलेले आहेत आणि या पैशाच्या निमित्तानं त्यांनी आपल्या बऱ्यापैकी संसाराला तो हातभार आपला लागतो आहे. आपल्या पक्षाच्या आदितीताई.